मित्रांनो, ही लॉन्च झाले TVS King Kargo HD EVमध्ये. Three wheeler तुम्हाला पाहिजे बिझनेससाठी आणि EV पाहिजे तर हे प्रोडक्ट तुमच्यासाठी बेस्ट ठरू शकतं, कारण याच्यामध्ये first in segment, best in class असे भरपूर फीचर्स पाहायला मिळतात. नंबर 1, रोलिंग विंडोज याच्यात देण्यात आलेले आहेत. असं बरंच काही तुम्हाला आहे ते मी एक्सप्लेन करणार आहे याच्यामध्ये. चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि जाणून घेऊया या गाडीबद्दल. बरं, प्राइसिंग 3,85,000 रुपयामध्ये ही गाडी लॉन्च झालेली आहे. चला चेकआउट करूया. मित्रांनो, हा या गाडीचा आहे front profile. TVS King Kargo HD EV. HD means heavy duty. Headlights आहेत ना मित्रांनो, त्या कम्प्लिटली LED आहे. टेललाईटसुद्धा LEDsमध्ये देण्यात आलेले आहेत. सोबतच त्याच्या मित्रांनो इंडिकेटरसुद्धा LEDsमध्ये दिलेले आहेत. सिंगल बॉन्डेड तुम्हाला ही पुढची विंडशील्ड मिळते. एक सिंगल वायपर आहे मित्रांनो. खाली तुम्ही बघू शकता मडगार्ड जे फायबरमध्ये असणार आहे. डिस्क ब्रेक प्रोव्हाइड केलेले आहेत. फ्रंटमध्ये स्प्रिंगचे सस्पेन्शन याच्यात देण्यात आलेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारे हा फ्रंटचा प्रोफाईल आहे. विशेष म्हणजे साईडनं बोलायचं झालं मित्रांनो तर ओके, तर तुम्हाला इथे 235 mmचा ground clearance, leaf spring suspension दिले, जे सगळ्यात बेस्ट आहे, ज्याच्यामुळे गाडीमध्ये आहे ना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लोड तुम्ही हँडल करू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता. 6.6 फूटची तुम्हाला डेकलेंथ आहे. 480च्या आसपास याची मित्रांनो पेलोड कॅपॅसिटी असणार आहे. इथे तुम्हाला मोटर पाहायला मिळते. इथे बघा, मोटर तुम्हाला पाहायला मिळते. काम करत असेल तर अशा प्रकारे तुम्ही इथे करू शकता. पाठीमागे तुम्हाला LEDsमध्ये टेल लाईट्स देण्यात आलेले आहेत. तुम्ही या प्रकारे इथून ओपनसुद्धा करू शकता. ही मित्रांनो आहे TVS King Kargo HD EV. 0.9 किलोवॅटची battery मिळते, जी 11 किलोवॅट आणि 40 NMचा टॉर्क जनरेट करते. 156 किलोमीटरची रेंज आहे आणि 3 तास 10 मिनिटामध्ये फुल्ली चार्ज होणार आहे. तर अशी ही TVS King Kargo HD EVमध्ये आहे. EV launch झालेली आहे फक्त मित्रांनो कितीमध्ये माहिती आहे का? 3,85,000 रुपयांमध्ये. मित्रांनो, गाडीच्या आतमध्ये बोलूया आपण. ओके, खूप इलिगंट असं हे तुम्हाला इंटेरियर याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा डिजिटल क्लस्टर पाहताय तो कोणत्या बाईकचा आहे नक्की कमेंट करा. हा ह्याचा हँडल बार आहे जो खूप जबरदस्त आहे. इथे तुम्हाला बघू शकता TVSचा लोगो. आणि हा जो आहे मित्रांनो मोबाईल होल्डर, तो खूप स्ट्रॉंग आहे, हेवी ड्युटी आहे, म्हणजे मोबाईल हलणारसुद्धा नाही आहे मित्रांनो. तर दोन स्पीकर इथे दोन्ही बाजूला पाहायला मिळतात. इथे थोडाफार तुम्हाला स्पेस दिलेला आहे. इथे हॅझर्डचं बटन आहे, इथे तुम्ही चावी लावू शकता. ओके, इथे सुद्धा तुम्ही स्पेस दिलेला आहे. याच्यामध्ये ग्लोब बॉक्समध्ये वस्तू तुम्ही ठेवू शकता. म्हणजे बेसिकली 3 ड्राईव्ह मोड्स याच्यात तुम्हाला प्रोव्हाइड करतात. इथे तुम्हाला हँडब्रेक देण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि इथे खाली इथे तुम्ही बघू शकता खूप व्यवस्थित असा हा ब्रेक आणि ब्रेक पेडल तुम्ही दिलेला आहे. इथे बघा, हा ब्रेक पेडल आहे आणि फुटरेस्ट पण याच्यात चांगल्या प्रकारे इथे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. व्हिजिबिलिटी खूप चांगली याच्यात मिळते, कारण हा जी विंडशील्ड आहे मित्रांनो सिंगल बॉन्डेड विंडशील्ड आहे. या बाजूला सुद्धा मित्रांनो सिंगल तुम्हाला एकच विंडो मिळते, जी कारसारखं फीचर आहे, म्हणजे रोलिंग आहे, कम्प्लिटली फुल्ली रोलिंग विंडो मिळते, म्हणजे पूर्णपणे खाली येणार आहे.
अशा प्रकारे बघू शकता. याच्या खाली तुम्हाला इथे टायर मिळतो, स्पेअर टायर इथे देण्यात आलेला आहे. हा सिंगल बार तुम्ही इथे पाहायला मिळतो तुम्हाला. ओके, सिंगल हा हँडल बार इथे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. याच्यावरचे सगळे स्विचेस पाहू शकता. इकडे तुम्हाला ड्राईव्ह मोड्स मिळतात, 3 ड्राईव्ह मोड्स मिळतात. फर्स्ट इन सेगमेंट आहे. हा जो मिरर आहे तो खूप मोठा आहे आणि हा ट्विन आहे, म्हणजे काय बोलतो म्हणजे का दोन पद्धतीने तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. ठीक आहे, त्यामुळे याला हा मिररसुद्धा खूप चांगला मोठा याच्यात मिळतो मित्रांनो. ओके, ब्लॅकमध्ये डोअर हँडल इथे पाहायला मिळतात मित्रांनो. हा बाहेरचा जो मिरर आहे मित्रांनो त्याला ट्विन ॲक्सिस मिरर म्हणतात आणि व्हिजिबिलिटी चांगली प्रदान करतात. पाठीमागे ही पीप विंडोसुद्धा बघू शकता, जेणेकरून तुमचं पाठीमागचं सामान आहे ते सुद्धा तुम्हाला समजणार आहे. अशा प्रकारे आहे याचं इंटेरियर, इलिगंट आहे, कम्फर्टेबल सीट्स आहेत आणि सस्पेन्शनसुद्धा जबरदस्त आहेत. आणि मित्रांनो या साईडला आहे CNG variant. Okay, आता याचं कुठल्याही प्रकारचं स्पेसिफिकेशन प्राइसिंग आलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला कार्गो एरिया सांगतो. 480 किलोच्या आसपास मित्रांनो नियर अबाउट पेलोड कॅपॅसिटी असणार आहे, हे लक्षात राहू द्या. बाकी स्पेस बी सगळं सेम असणार आहे. आतमधलं इंटेरियर पण दाखवतो. याच्यामध्ये तुम्हाला ॲनालॉग क्लस्टर इथे पाहायला मिळणार. ओके, मोबाईल होल्डर मिळेल. ठीक आहे, इथे तुम्ही बघू शकता बाकी गिअर्स आणि हा इथे तुम्हाला स्विचेस दिलेले आहेत, वायपर कंट्रोल्स दिलेले आहेत, सीट्स दिलेले आहेत. याच्या खाली तुम्हाला सीट मिळणार आहे. आणि ही मित्रांनो फक्त CNG नाही, ही बायफ्युएल असणार आहे. दोन्हीसुद्धा ऑप्शन असेल, CNG plus पेट्रोलचा. आणि अशा प्रकारे हा दिसणार आहे. रिफ्लेक्टर टेप पण याच्यामध्ये इंट्रोड्यूस केले, इथे बघू शकता हा रिफ्लेक्टर टेप इंट्रोड्यूस केले, ते खूप चांगलं फीचर आहे सेफ्टीच्या दृष्टिकोनातून. आणि पुढचा हा लो प्रोफाईल CNGमध्ये, बट ऑब्वियस हेडलाईट्स आणि टेल लाईट्स मित्रांनो परफेक्टली हॅलोजनमध्ये असणारे LEDs याच्यात तुम्हाला मिळणार नाही आहेत. CNGची स्टिकरिंग तुम्ही पाहू शकता. लवकरच 2-3 महिन्यामध्ये पुढच्या ही लॉन्च होणार आहे CNGमध्ये मित्रांनो. तर या दोन गाड्या तुमच्यासमोर आहेत. तर मित्रांनो कितीही चढ असला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण या गाडीमध्ये तुम्हाला बॅटरी मिळते आणि 29%ची तुम्हाला ग्रेडेबिलिटी पाहायला मिळते. असल्या चढावर सुद्धा गाडी इझिली निघून जाते. तर ही गाडी तुम्ही तुमच्या बिझनेससाठी नक्की ट्राय करू शकता. EV आहे, रेंज चांगले आहे, 3 तासाचं फक्त चार्जिंग टाईम आहे. आणि महत्त्वाचं मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आहे ना 6.6 पूर्णांक फीटचा तुम्हाला याच्यामध्ये 6.6 फीटचा तुम्हाला डेकलेंथ पाहायला मिळतो, ज्याच्यामुळे तुम्ही बऱ्यापैकी याच्यात सामान घेऊन जाऊ शकता. प्रत्येक बिझनेससाठी जेव्हा विचार करता तेव्हा हा प्रोडक्ट तुमच्या डोक्यामध्ये यायला पाहिजे. प्राइसिंग उपयुक्त आहे, 3,85,000 असल्यामुळे ही गाडी एक तुमच्यासाठी एक उपयुक्त अवजार ठरू शकते बिझनेस उंच घेऊन जाण्यासाठी. घेणार का नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाय the way CNG सुद्धा लवकर येते. झाला ना खुश? Good news. धन्यवाद. जय महाराष्ट्र.